तर मित्रांनो, मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये आकर्षित करण्याकरता आपण ज्या काही उपाययोजना सांगणार आहोत, तर त्या उपाययोजना करण्याआधी आपल्या डाळिंब बागेच्या अवतीभोवती मधमाशींचे पोळे असणे आवश्यक आहे किंवा आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशांची पेटी असणे देखील आवश्यक आहे. तरच आपण या उपाययोजना केल्या तर आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी ही आकर्षित होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यावरती त्याचं सोनं होतं, त्याप्रमाणेच डाळिंबाच्या फुलाला मधमाशीचा स्पर्श झाल्यावरती त्याचं सोनं होतं. अर्थातच फुलाचं आपल्याला फळामध्ये रूपांतर झालेलं मिळत असतं. मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी परागीभवन हे अत्यंत महत्त्वाचे असते आणि परागीभवन करण्याकरता मधमाशीचा वाटा हा खूप मोठा आहे. अर्थातच मधमाशीचं कार्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, गेल्या 5 ते 6 दिवसांपासून आपल्या ॲग्रो किसानच्या नंबरवरती बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे फोन आले की सर, आमची डाळिंब बाग ही फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे, आम्ही आमच्या डाळिंब बागेमध्ये मधमाशांची पेटी देखील ठेवलेली आहे, परंतु मधमाशींचा वावर हा अपेक्षित असा वावर हा आमच्या डाळिंब बागेमध्ये होत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये आकर्षित करण्याकरता आपल्याला कुठल्या उपाययोजना करायच्या आहे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये आकर्षित करण्याकरता आपण ज्या काही उपाययोजना सांगणार आहोत, तर त्या उपाययोजना करण्याआधी आपल्या डाळिंब बागेच्या अवतीभोवती मधमाशींचे पोळे असणे आवश्यक आहे किंवा आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशांची पेटी असणे देखील आवश्यक आहे. तरच आपण या उपाययोजना केल्या तर आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी ही आकर्षित होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी आकर्षित करण्याकरता आपल्याला 200 लिटर पाण्याच्या फवारणीसाठी 1 किलो गूळ, 5 लिटर ताक, 50 ग्रॅम दालचिनी किंवा 50 ग्रॅम वेलची, दोघांपैकी जे काही आपल्याला अवेलेबल होईल ते आपण घेऊ शकता. हे किमान 10 ते 12 तास आपल्याला 10 लिटर पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे 200 लिटर पाणी करून सूर्य उगवण्याच्या वेळेस आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला सुरुवातीला कडेच्या बाजूने आणि त्यानंतर मधल्या लाईनींना आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, जर आपण ही फवारणी केली तर नक्कीच आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी आकर्षित झालेली आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. अलीकडेच ऊसाचा हंगाम सुरू झालेला आहे आणि सर्वत्र ऊसाच्या रसवंती देखील सुरू झालेल्या आहेत. तर मित्रांनो, ऊसाचा रस गाळल्यानंतर जो काही ऊसाचा चोथा उरतो तर तो चोथा आपल्याला आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये आणायचा आहे आणि सावलीच्या ठिकाणी आपल्याला ठिकठिकाणी तो 4 ते 5 ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये तो ठेवायचा आहे आणि या ऊसाच्या चोथ्यावरती आपल्याला गुळाचे पाणी हे आपल्याला टाकायचे आहे. तर असे केल्याने देखील आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी ही आकर्षित झालेली मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंब बागेला पहिले पाणी लावलेले असेल किंवा नुकतेच पाणी लावलेले असेल, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आत्ताच आपल्याला मधमाशी आकर्षित करण्याकरता आपल्याला उपाययोजना करायची आहे. तर ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता नुकतेच आपल्या डाळिंब बागेला पाणी लावलेले असेल, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंब बागेमध्ये ठिकठिकाणी मोहरी असेल किंवा पिवळा झेंडू असेल, तर या पिकाची आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये ठिकठिकाणी लागवड करायची आहे. ज्यावेळेस आपली डाळिंब बाग ही फ्लावरिंग अवस्थेमध्ये येईल, तर त्यावेळेसच मोहरीला असेल किंवा पिवळ्या झेंडूला असेल, हे पिवळे फुलं येणार आहेत आणि या पिवळ्या फुलांकडे मधमाशी ही मोठ्या प्रमाणात आकर्षित होणार आहे. तर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता डाळिंब बागेला पाणी लावले असेल, त्यांनी जर ही उपाययोजना केली तर नक्कीच पुढे त्यांना मधमाशी आकर्षित करण्याकरता मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधमाशी आकर्षित करण्याबरोबरच रसशोषक किडींचे नियंत्रण करण्यासाठी आपण जे कीटकनाशक वापरतो, तर त्या कीटकनाशकांचा मधमाशीला हानी होणार नाही अशा कीटकनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि काही बुरशीनाशक असतील किंवा कीटकनाशक असेल यांचा वापर देखील आपल्याला टाळायचा आहे. मग त्यामध्ये कार्बेन्डिझम असेल, मँकोझेब असेल अशी बुरशीनाशकं आणि निओनिकोटिनॉइड्स ग्रुपमधले कीटकनाशकं म्हणजेच इमिडाक्लोरोपिड घटक असलेले ॲसिटामाप्राइड असेल, क्लोरोसायपर असेल, डेल्टामेथ्रिन असेल, ॲसिटामाप्राइड असेल, अशी कीटकनाशकं आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये असताना आपल्याला वापरायची नाही आहेत, जेणेकरून या कीटकनाशकांचा मधमाशीला कुठलाही त्रास होणार नाही आणि मधमाशीमुळे आपल्याला जास्तीत जास्त सेटिंग मिळण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, कीटकनाशक वापरत असताना आपल्याला मधमाशीसाठी सुरक्षित असलेलेच कीटकनाशक आपल्याला रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वापरायचे आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या तर नक्कीच आपल्या डाळिंब बागेमध्ये जास्तीत जास्त मधमाशी आकर्षित होऊन आपल्याला सेटिंग ही जास्तीत जास्त मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपण जर आपल्या Agro Kisan YouTube चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.